आज दिनांक बारा मे दुपारचे एक वाजलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा मे, तेरा मे आणि चौदा मे या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुम्हाला समजतील. सर्वप्रथम कोणकोणत्या सिस्टीम सक्रिय आहेत, तर अरबी समुद्रावर या भागात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन सक्रिय आहे. यामुळे बाष्पयुक्त वाऱ्यांचा फ्लो आजपासून राज्यात जास्त प्रमाणात वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टीच्या किनारपट्टीवरील किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा या जिल्ह्यांचा घाट भाग आहे. या भागात पावसाची शक्यता आज जास्त राहील. तसेच एक ट्रफ इकडे बिहारपासून तमिळनाडूपर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आजसाठी, उद्यासाठी आणि परवासाठी राहणार आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या ढगाळलेलं हवामान इकडे. यानंतर सध्याच्या म्हणजेच दुपारी बारा वाजताच्या सॅटेलाईट इमेजच्या नुसार जर पाहायचं गेलं महाराष्ट्राच्या जवळून तर सध्या इकडे नांदेड असेल, हिंगोली, परभणी, याच्यानंतर वाशिम, यवतमाळ, नागपूर, अकोला, भंडारा या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान आहे. पण हे जे ढग आहेत हे पावसाचे नाही आहेत. तसेच अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, सातारा नवीन ढग क्रिएट होत आहेत. या स अहिल्यानगर आणि संभाजीनगर या जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान आहे. उर्वरित राज्यात हळूहळू ढग विकसित होत आहेत. मा मध्य महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टी असेल, तसेच उत्तर महाराष्ट्रात हळूहळू ढग क्रिएट होत आहेत आणि दुपारनंतर या भागात पावसाची शक्यता राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुकावाईज आजचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर उद्या आणि परवा तेरा आणि चौदा मेचा हवामान अंदाज पाहूया. तर आजचा जिल्हावाईज बारा मेचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोल्हापूर घाटभाग, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार, काही भागात जोरदार तर काही भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा जो लाल कलरमधील भाग आहे या भागात पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. याच्यानंतर नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वाशिम हे जे ऑरेंज कलरमधले जिल्हे आहेत या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच बारा मेसाठी राहील. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जी सह्याद्री पर्वतरांग आहे या जिल्ह्यातील या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी राहील. त्याच्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई स्थानिक ढग निर्माण झाले तर, तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागातून सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हिरव्या रंगातले जे जिल्हे आहेत या भागात पावसाची शक्यता कमी आहे. तरी स्थानिक स्थानिक ढग निर्माण झाला कुठेतरी तर थोड्या क्षेत्रासाठी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज हिरव्या कलरमधील जो भाग आहे त्या भागात नाही आहे. हा झाला आजचा जिल्हा वाईज बारा मेचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज जास्त प्रमाणात पावसाची शक्यता कोणत्या तालुक्यातून राहील तर इकडे पाटण, सातारा, वाई, महाबळेश्वर, खंडाळा, फलटण तसेच वेल्हे, भोर, सासवड, बारामती, इंदापूर, मुळशी, मावळ, खेड, जुन्नर, शिरूर, याच्यानंतर अकोला, संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा, राहुरी, शे शेवगाव तसेच पाथर्डी, गेवराई, बीड, वाढणी तसेच धरूर, पाटोदा, याच्यानंतर भूम, वाशिम, कळंब तसेच माळशिरस, पंढरपूर, मेढा, करमाळा हा जो पट्टा आहे या सर्व पट्ट्यातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी आज पावसाची शक्यता जास्त राहील. तसेच नाशिक जिल्ह्यात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सुरगणा, कळवण तसेच मालेगाव, देवळा, नंदगाव, येवला, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड, खुलताबाद, वैजापूर, याच्यानंतर जालना जिल्ह्यात बदनापूर, जालना, अंबड, पतूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यात ह्या तालुक्यातून आजसाठी पावसाची शक्यता जास्त प्रमाणात दिसत आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, चंदगड, बावडा, राधानगरी, शाहूवाडी जो सह्याद्री पर्वतरांगांचा घाटभाग आहे या भागात पावसाची शक्यता आजसाठी राहील. याच्यानंतर जत, कवठे महांकाळ, अक्कलकोट हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी जास्त प्रमाणात दिसत आहे. हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून पावसाची शक्यता जास्त राहील. उर्वरित आपण मागाशी जो जिल्हा वाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या अंदा अंदाजानुसार हवामान अंदाज आजचा राहील.
हा झाला आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्या उद्या काय परिस्थिती राहील चौदा सॉरी तेरा मे रोजी, तर उद्यासुद्धा सोलापूर, पुणे, सांगली, कोल्हापूर घाटभाग, पुणे सातारा घाटभाग, नाशिक घाटभाग तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जालना, अहिल्यानगर हा हे जे जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून उद्यासुद्धा पावसाची शक्यता जास्त प्रमाणात राहणार आहे. हा पाऊस जो आहे मान्सून पूर्व आहे, त्याच्यामुळे सार्वत्रिक नाही, पण या भागातून पावसाची शक्यता, लाल कलरचा जो भाग आहे या भागातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. तसेच लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूरचे दक्षिण भाग, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या पट्ट्यातून सुद्धा दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नाही आहे. रायगड, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, अकोला हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाचा अंदाज राहील. थोड्या क्षेत्रासाठी पाऊस होईल, सार्वत्रिक असा हा पाऊस या पट्ट्यातून नाही. हिरव्या कलरमधील जो भाग आहे त्या भागात पावसाची शक्यता शक्यता तुरळक ठिकाणीच राहील. लाल भागात जो कलर, लाल जिल्ह्यात जो कलर आहे लाल, या भागात पावसाची शक्यता जास्त राहील उद्यासाठी म्हणजेच तेरा मे साठी. चौदा मे रोजी काय परिस्थिती राहील, तर चौदा मेला पावसाची शक्यता आणखीन वाढणार आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी तसेच हिंगोलीचे काही भाग, बीड या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज चौदा मे रोजी राहील. तशीच परिस्थिती थोडीफार हिंगोलीचे पूर्व भाग तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचे घाटभाग या पट्ट्यातून चौदा मे रोजी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागात सुद्धा दिसत आहे. हिरव्या कलरमधले जे भाग आहेत त्या भागात तुरळक ठिकाणीच म्हणजेच बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील चौदा मे रोजी. तसेच पालघर, ठाणे, मुंबई स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज चौदा मे रोजी राहील. तर हा झाला तीन दिवसाचा बारा मे, तेरा मे आणि चौदा मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.